तर आज आपण खेकड्याचा रस्सा करणार आहोत. ते बघा, मी छान धुवून घेतले. ते हे आपण काढून घेऊया. हे पेंदे, नांगे, लागणारा मसाला, कोथिंबीर, खोबरं, कांदा, लसूण, टमाटा, आलं आणि गरम मसाला घेणार आहे मी आणि हा मटण मसाला. तर हे पातळ नांग्यात ह्या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, ह्याचा रस काढून घ्यायचा गाळून. तर आपण मसाला वाटून घेऊया. आता हा मसाला आपण वाटून घेतला आहे, हा एक साईडला ठेवूया. तर हे नांग्या वाटून घेऊया, हे वाटून घ्यायचं. हे बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, हे अशा प्रकारे वाटून घेतलं. आता हे आपण गाळून घ्यायचं आहे, कारण ह्याच्या मावरची जे नाही तर हे दाताखाली कचकच लागतं आहे वरच्या त्याच्या आवरणामुळे. तर आता हे आपण गाळून घेऊया. कसं ते बघा, हे आपण नांग्या वाटल्यात बारीक. आता हे आपण ह्यात गाळून घेऊया, कारण हे बाहेरचं जे कडक हे असतं ते कचकच लागतं. ते आपण तेल टाकलं, दोन तेल जरा जास्त टाकलं मसाला. तेल गरम झालं, ह्यात हा मसाला, कांदा मसाला आणि हा वाटलेला मसाला, याला चांगलं तेल सुटतं परतून द्यायचं. आपण सगळे मसाले टाकून घेणार आहोत. हळद अर्धा चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा, धना पावडर, गरम मसाला थोडा अजून, ही मिरची त्याला कलर येतो, चांगला मसाला परतून द्यायचा. आपला मसाला परतत आलाय तर हे नांगी वाटलेलं पाणी हळू टाकायचं, म्हणजे खाली अजून गेलेली खर राहते याच्यामध्ये. हे बघा चाळणीतनं निघालेलं अजून. तर हे सगळं छान परतून घेऊया. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटत आले तर आपण यात हे नांगे आणि हे पेंदे टाकतो. तर हे पण परतून घेऊया आपण. किती पाणी पाहिजे त्याप्रमाणे ही मसाल्याची भांडी आपण सगळी घेऊन तुम्हाला किती रस्सा लागतो त्याप्रमाणे. शिजायला. हे बघा आता हे छानपैकी 20 मिनटं तरी आपण याला शिजवून देणार आहोत. तर मीठ हे मीठ तर हे आपण छानपैकी शिजून घेऊया. तर हे आपण 10-20 मिनटं शिजून घेऊया. चांगला घट्ट झाला आपला रस्सा. तर हे ह्याला बारीक गॅसवर 20 मिनटं शिजून. बघा, मी गॅस पण केला आहे. आपला खेकड्याचा रस्सा रेडी. एवढं छान शिजलं. हे भाकरी संग, चपातीवर तुम्ही खाऊ शकता. त्याला तरी पण खूप छान आली.
असा व्हिडिओ बनवला, त्याच्यात काय ठेवलं बनतो. घे ना तू.